भेदरहित वारीसी जाईन आईचा जोगवा जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन. पूर्ण बोधाची घेईन परडी, आश तृष्णेच्या पाडीन दरडी, मनोविकार करीन कुरवंडी, मनोविकार करीन कुरवंडी, अद्भुत रसाची भरीन मी दुर्डी. आईचा जोगवा जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन
आईचा जोगवा जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन.
जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन. इथे बसलेल्या सगळ्या मैत्रिणी आहेत माझ्या, त्यांनी सगळ्यांनी जोरदार म्हणायचं आई अंबाबाईचा, बोला आई अंबाबाईचा. आईचा जोगवा आईचा जोगवा आईचा जोगवा आईचा जोगवा मागोनी ठेविला ठेविला मागोनी ठेविला ठेविला मागोनी जाऊनी महाद्वारी नवस म्या फेडिला
ठेविला मागोनी ठेविला ठेविला मागोनी ठेविला, फेडिला नवस म्या फेडिला फेडिला नवस म्या फेडिला.
एका जनार्दनी एका जनार्दनी एकपणे देखिला, एका जनार्दनी एकपणे देखिला, न जन्म मरणाचा फेरा म्या चुकविला. आईचा जोगवा जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन
आईचा जोगवा जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन
आईचा जोगवा जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन आईचा जोगवा
आईचा जोगवा जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन.
जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन.
शिवसेना आणि हिंदुत्व एकाच नाण्याच्या दोन बाजू आणि त्याच हिंदुत्वाला पुढे घेत आपलं मार्गक्रमण करणारे महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब. अगदी काही क्षणातच साहेबांचे या ठिकाणी आगमन होणार आहे. मी विनंती करेन सर्व शिवसैनिकांना की आपण स्थानापन्न व्हावं आणि ज्यांनी अजूनही सदस्य नोंदणी केली नसेल त्यांनी कृपया सदस्य नोंदणी करून घ्यावीत. मंडळी, यानंतर पुढील गीत सादर करण्यासाठी या मंचावर मी आमंत्रित करतो माझा लाडका मित्र, जो एक स्वतः सुप्रसिद्ध पार्श्वगायक आहे, संगीतकार आहे, शिवाय ज्याच्या स्माईल प्लीज या चित्रपटासाठी त्याला महाराष्ट्र राज्य शासनाचा देखील अवॉर्ड मिळालेला आहे. जरा जोरदार टाळीने आपण त्यांचं स्वागत करूया, स्वप्नील गोडबोले यांचं.
नमस्कार. क्या बात आहे. इकडून लगेच काकांनी नमस्कार केलेला आहे. बुलढाण्यातून कमाल मजा येते. तुम्ही मजा करताय ना? करताय ना? आवाज पाहिजे तुमचा. हात बरं ठीक आहे, सगळ्यांनी हात वरती करून सांगा मला मजा करताय म्हणून. येस, क्या बात आहे. द ग रे सा नि प रे सा रे ग रे ग रे सा नि परी सा रे प रे ग हो हो. मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अनक्षणात फिरुनी आभाळाला भिडते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे. तानना तानना ना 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 हे ये ना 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 ना. आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुरत्या सांजेला कधी एकटेच झुलते. सावरते बावरते घडते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते. मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अन क्षणात फिरून आभाळाला भिडते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे. सगळ्यांचे टाळ्या होते एक साथ. इकडले सगळ्यांचे हात वरती बाहेर. ये बात, क्या बात है. लाडक्या बहिणींसाठी एकदा जोरदार टाळ्या. वो ऋण झुणते गुणगुणते, कधी गुंतते हरवते, कधी गहिऱ्या डोळ्यांच्या डोहात पार बुडते. तळमळते सारखे भाबडे नकळत का भरकटते, कधी मोहाच्या चार क्षणांना मन हे वेडे भुलते. जाणते जरी हे पुन्हा पुन्हा का चुकते, भाबडे तरी भासांच्या मागून पळते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे, मन उधाण वाऱ्याचे, मन उधाण वाऱ्याचे.
Thank you. Thank you. Thank you.
Nishank हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. दत्त संप्रदायातील तिसरा अवतार. स्वामींना लोकांनी ज्या अवतारात पाहिलं त्या अवतारात स्वामींनी त्यांना दर्शन दिलेलं आहे. मग ते विठू माऊलीच्या रूपात असू दे, भगवान श्री विष्णूच्या रूपात असू दे किंवा भगवती देवीच्या रूपामध्ये, स्वामी समर्थांनी आम्हाला नेहमीच एक महामंत्र दिलेला आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्या स्वामींच्या चरणी वंदन करत आपण एक प्रार्थना करूया की स्वामी महाराज, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पाठीशी तू सदैव उभा राहा आणि तमाम शिवसैनिकांना प्रचंड बळ लाभू दे आणि हा भगवा महाराष्ट्रातच नव्हे तर दिल्लीच्या तख्तावर देखील फडकू दे.
हॅलो हॅलो, हे असे असले तरी हे असे असणार नाही. दिवस उद्याचा येत आहे तो घरी बसणार नाही. कृतिशील, गतिशील, कर्तृत्ववान व्यक्तिमत्व, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांचं आगमन या ठिकाणी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये होत आहे. आपल्याला सगळ्यांना विनंती की आपण सगळ्यांनी या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. तुझ्या विना आम्हा कोणी नाही, तुझ्या विना आम्हा कोणी नाही. तुझीच कृपा भरुनी राही. स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय
स्वामी समर्थ.
स्वामी समर्थांचा करूया जय जयकार, तिन्ही लोकीचे सुख हे झाले सगुण साकार. स्वामी समर्थांचा करूया जय जयकार, तिन्ही लोकीचे सुख हे झाले सगुण साकार. रूप लोचनी भरुनी राही, रूप लोचनी भरुनी राही, तुझीच कृपा भरुनी राही. स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. समर्थ जय जय स्वामी समर्थ,
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी
जरा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा, स्वामींचा गजर करायचा सगळ्यांनी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
बोला श्री स्वामी समर्थ महाराज की शेगावी गजानन महाराज की.
जय.
Hello hello check. Shiv Sena आभार यात्रेसाठी आलेल्या तमाम कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि शिवसेनेवर प्रेम करणाऱ्या हजारो लाखो संख्येनं या ठिकाणी उपस्थित असलेल्या छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांना मी विनंती करतो, कृपया आपण या ठिकाणी पेंडॉलमध्ये येऊन बसण्याची कृपा करावी. अनेक लोक यानंतर येणार आहेत, प्रत्येकाला बसण्याची व्यवस्था या ठिकाणी धर्मवीर आमदार श्री संजूभाऊ गायकवाड यांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली आहे. अगदी दहा मिनिटांमध्ये आपले सर्वांचं नेतृत्व नामदार श्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. बाहेर उभे असलेल्यांना विनंती करतो, कृपया आपण पेंडॉलमध्ये खुर्च्यावरती बसून घ्यायचं आहे. सर्वांना एक नम्र सूचना आहे, शिवकार्य सदस्य नोंदणी, शिवसेना सदस्य नोंदणी अभियान, या अभियानामध्ये आपण जास्तीत जास्त संख्येनं सहभागी व्हायचं आहे. रस्त्याच्या कडेला एक पेंडॉल आपण लावलेला आहे, त्यामध्ये आपलं नोंदणी करण्यात येईल किंवा आपण ज्या ठिकाणी बसलेले आहात आपल्याजवळ जो मोबाईल आहे त्या मोबाईलवरून आपण एक मिस कॉल द्यायचा आहे. नंबर अगदी सोपा आहे, सत्याहत्तर झिरो तीन झिरो सात सत्तर तीस या नंबरवर आपण एक मिस कॉल द्यायचा आहे. पत्रकार, डॉक्टर या मंडळींची बसण्याची व्यवस्था आपण स्टेजच्या डाव्या साईडला केलेली आहे, तरी आपण या ठिकाणी आपलं स्थान ग्रहण करायचं आहे.
धन्यवाद सर. जेव्हा जेव्हा पृथ्वीवर अधर्म माजला जातो तेव्हा तेव्हा भगवान श्रीविष्णू एक अवतार घेतात. त्यांच्याच अवतारांपैकी एक अवतार अर्थात भगवान श्रीकृष्णाचा अवतार. भगवान श्रीकृष्ण म्हटलं की ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये अनेक वेळा अनेक वेळा अन्याय अत्याचार सहन केले, पण कधीही ते कोणा ज्योतिषाकडे गेले नाहीत की कोणाकडे कसलीही मदत मागितली नाही. त्यांनी सतत कर्मयोगाचा अवलंब केला आणि अगदी त्याचप्रमाणे कर्मयोगाचा अवलंब करत नुसतंच बोलत नाही तर करून दाखवतो अशी वृत्ती जपणारे महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं अगदी काही क्षणातच आगमन होईल. आपण भगवान श्रीकृष्णाचरणी पुढील गीत सादर करूयात.
रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर भिर भिरते, ऐकून तान विसरून भान ही वाट कुणाची बघते.
रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर बिरबिरते, ऐकून तान विसरून भान ही वाट कुणाची बघते. त्या सप्तसुरांच्या लाटेवरुनी साध ऐकुनी होये. राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी, राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी. हिरव्या हिरव्या झाडांची पिवळी पाने झुलताना, चिंब चिंब देहावरुनी श्रावण धारा झरताना, हा दरवळणारा गंध मातीचा मनास बिलगुन जाई, हा उन्हाळ वारा गुज प्रीतीचे कानी सांगून जाई. त्या सप्तसुरांच्या लाटेवरुनी साध ऐकुनी. सगळ्यांनी म्हणा एकदा, आवाज पाहिजे बुलढाण्याचा. त्या, त्या सप्तसुरांच्या लाटेवरुनी साध ऐकुनी होई. काय आवाज नाही यार, थोडासा आवाज येतोय. आणि माझ्या लाडक्या बहिणींचा आवाज कुठे गेला? एकदा सगळ्यांचा खणखणीत आवाज आला पाहिजे. त्या सप्तसुरांच्या लाटेवरुनी साध ऐकुनी होई. क्या बात, एकदा जोरदार टाळ्या तुमच्यासाठी. राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी. हो आज इथे या तरुतळी सूरवेणूचे खुणावती, तुझ सामोरी जाताना उगा पाऊले घुटमळती. हे स्वप्न असे की सत्य म्हणावे, राधा हरकुन जाई. हा चंद्र चांदणे ढगा नाडुनी प्रेम तयांचे पाही. त्या सप्तसुरांच्या लाटेवरून साध ऐकुनी. सर एक लाईन गाणार, एक लाईन गाणार तुम्ही राधाई बावरी, एक लाईन गा फक्त सगळ्या बोल आपले आपल्या माणसांसाठी. त्या सप्तसुरा साध ऐकुनी होई.
काय काय राधाई.
क्या बात आहे. आता तुम्ही सगळे गाणार, ये, आता सर गाणार. त्या सप्तसुरांच्या लाटेवरून साध ऐकुनी होई.
राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी.
क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या. हा तुम्ही गाणार ना. त्या सप्तसुरांच्या लाटेवरून साध ऐकुनी होई.
राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी.
क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आता मला तुमच्या सगळ्यांचा आवाज जवळ येऊन ऐकायचा आहे. बॅरिगेट्स आहेत त्यामुळे मी पलीकडे नाही येऊ शकत, तरी मी तुमच्यापर्यंत येतो. आपण एक